बोर्डे यांच्या शेतातील हा प्लॉट.
चांगलं पोहोचला ना आता म्हणजे अव्वल याला लवकर मारली फवारणी.
हां, जाडी पातीची जाडी सुद्धा स्ट्रॉंग आहे ना.
हा.
याला किती फवारण्या घेतल्या आपण RPSच्या?
याचं दोन झाले याला.
याला दोन फवारण्या घेतल्या का?
हा.
अरे वा.
अजून एक मारायची इच्छा आहे आता, मस्त मोठं झालं चांगलं काय.
अजून एक. हां
पाच बी जाडी झाली मान आता.
हां.
अजून एक महिन्यात मस्त बनून जाणार.
आता हे बघा, ही पात बघा सर.
हम्म.
परत तुमच्या सोबतच बऱ्याच जणांनी कांदे लावलेले असतील ना?
हो, अशी क्वालिटीच नाही ना त्यांची.
नाही भेटले नाही क्वालिटी त्यांची.
नाही भेटली त्यांची.
हां हां. तर अशा शेतकऱ्यांना काय सांगणार बरं तुम्ही?
वापरून बघा एकदा तरी.
हे की नाही, एकदा तरी वापरा.
हा.
आता तुम्ही 5 वर्षापासून वापरताय ना?
हा.
हां.
काय अशी क्वालिटी झाली ना 1.5 महिन्याचाच आहे ना.
अरे वा, जबरदस्त. बघू शकता, 1.5 महिन्याचा कांदा आहे आता, बघू शकता.
हा. हम्म.
हा 1.5 महिन्याचा कांदा आहे आणि याच्यावर आपल्या 2 फवारण्या झालेल्या आहे.
हम्म. हा, दोन फवारणी झाली.
वा, बघू शकता साईज बघा.
हम्म. हम्म.
आमचे हे आदर्श शेतकरी बाळूभाऊ बोर्डे विरुळ या परिसरामध्ये राहतात. सलग 5 वर्षापासून त्याचा वापर सुरू आहे.
हा. काय मान बी एकदम भारी बनली, जाड एकदम.
जाड क्वालिटी.
हम्म. क्वालिटी बी चांगली.
अजून किती दिवस चालणार आहे आपला कांदा? उभा राहणार आहे
अजून तरी एक महिना समजा, एक दीड महिना.
अजून 1.5 महिना.
हा, दीड महिन्यात तो असं बनून जाते.
तर 1.5 महिन्याचा कांदा एवढा आहे,
हा. हा, एवढा आहे. अजून आता डबल होणार आहे.
आता डबल होणार आहे.
डबल होणार.
जसं आपण मागच्या वर्षी
हो, काढलं होतं तसंच निघणार ॲव्हरेज.
ॲव्हरेज किती निघाला होता आपलं? 7 गुंठ्याला 82 क्विंटल तुम्ही मोजला पण होता.
82 क्विंटल. हा.
आणि तो ऑर्गॅनिक कांदा असा होता, आम्ही स्वतः वापरला घरात,
हम्म. सेंद्रिय खतावरच होतो, खराब सुद्धा नाही झाला तो सर.
खराब झालेला नाही.
हा.
आम्ही जवळपास 2 एक क्विंटल नेला होता बघा, 2-3 जणांना मिळून.
मी जवळजवळ हा, 3 एक क्विंटल नेला हा.
तो बरेच दिवस होता. आपल्या RP76चा फायदा असा होतो की ऑर्गॅनिकमुळे सड पण लागत नाही लवकर, साठवून ठेवण्यासाठी एकदम बेस्ट आहे.
हम्म. सर पण नाही, रासायनिक खताचा वापरच नव्हता केला आणि त्याला एकदम सेंद्रिय खताच टाकलं होतं.
पूर्ण सेंद्रियच खत आपलं.
सेंद्रिय खत, हा.
आपलं मला वाटतं एक DAP bag टाकली होती आपली ऑर्गॅनिक, आपली धन्वंतरीची जी प्रोम बॅग होती ती वापरली होती.
हा, ते DAP एक बॅग टाकली. हा, ती एक वापरली.
आणि RP76ची फवारणी मागच्या वेळेस होती.
हा, मागच्या
आणि ह्यावेळेस आता फक्त 2 फवारण्या घेतल्या तुम्ही.
दोन फवारणी, हा.
त्या 2 फवारण्यामधले बघू शकता या ठिकाणी फक्त 1.5 महिन्याचा कांदा आहे.
हम्म. हम्म. हो.
असा बाळूभाऊचं म्हणणं आहे की असा कांदा या पुऱ्या विरुळ परिसरामध्ये नाही आहे.
हम्म. पाहता शेतकरी येताना काय टाकलं तुम्ही काय नाही. आता ॲव्हरेज मध्ये 200-250 क्विंटल निघालाच पाहिजे आता, 250 300 निघाला पाहिजे एक एकर मध्ये.
हो का? हा हा, आता पूर्ण 1 एकर 300 एकर 300 क्विंटल जाणार आहे आपलं, काही विशेष नाही.
हा. हा, 300 क्विंटल.
हा, या ठिकाणी उपस्थित एक भेट देण्यासाठी आव्हाड सर सुद्धा आलेले, बघू शकता सुंदर असा प्लॉट.
हम्म. हम्म. तरी अजून एक फवारणी घ्यायची आपल्याला ताण नाही.
आज RPHची फवारणी घ्यायची ना?
फुगण, हा, फुगण व्हायला त्याला तसं ताण नाही राहायचं.
हां, ओके ओके, चालेल.
हम्म.